काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, आपला शिष्य आता स्वतंत्रपणे लोकसंग्रहाचे कार्य करण्यास समर्थ झाला आहे. आता त्याला आपल्याजवळ ठेवून घेण्याची आवश्यकता नाही असे वाटल्याने श्री सद्गुरुनाथांनी ब्रह्मानंदास हाक मारून, ब्रह्मानंद, तू आतापर्यंत केलेल्या सेवेने मी संतुष्ट झालो आहे. यापुढे लोकसंग्रह करण्यास योग्य झालेल्या तुला येथेच ठेवून घेण्यास प्रभू रामचंद्र तयार नाहीत. दिवसेंदिवस कलीचे प्राबल्य वाढत असल्याने धर्माचा ऱ्हास होत असून अधर्म वाढत आहे. सत्य, नीती व न्याय यांचा लोप होत असून लोक खोट्याच्या, कपटाच्या, फसवेगिरीच्या आहारी जात आहेत. परमात्म्याची भक्ती तुच्छ वाटू लागली आहे. केवळ शब्दज्ञान शिकून वेदांताच्या मोठमोठ्या गोष्टी सांगून लोकांना फसवून त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन स्वतःचे उदरपोषण करणाऱ्यांची संख्या वाढत आहेत. तुझी जन्मभूमी असलेल्या कर्नाटक प्रांतातील कर्नाटक भूमाता तुझी आतुरतेने वाट पाहत आहे. तरी तिकडे जाऊन तेथील लोकात श्रीरामभक्तीचा प्रसार कर. श्रीरामनामाचा महिमा सर्वांना समजावून सांग. नामरुची त्यांच्यात उत्पन्न कर. समर्थ संप्रदायाचे मर्म त्यांना पटवून दे. सामान्य जन अज्ञानाने आडमार्गाचा अवलंब करून दुःख भोगतात. अशा दीनजनांना सन्मार्गास लाव, म्हणजे खरे समाधान त्यांना मिळेल. समर्थांनी दासबोधात सांगितल्याप्रमाणे प्रपंचाचा त्याग न करता परमार्थ साधन करण्याची गुरुकिल्ली त्यांना दाखवून दे. बऱ्याच लोकांना परमार्थाची ओढ असून देखील योग्य मार्गदर्शनाच्या अभावी ते व्यर्थ धडपड करीत असतात. अशा साधकांना साधन समजावून सांग. तळमळ असणाऱ्या खऱ्या मुमुक्षूंच्या पदरात मोक्ष पडेल अशी व्यवस्था कर. यासाठी आता विलंब न करता उद्याच येथून प्रयाण कर. तेथे पोहोचताच श्रीरामाचे कार्य हाती घे. आशीर्वाद. असे म्हणून परवानगी दिली.
श्री महाराजांच्या तोंडचे हे शब्द ऐकताच ब्रह्मानंद परमदुःखी कष्टी झाले. श्रीमन्महाराजांच्या मनोहर सगुण मूर्तीचा विरह एक पळभरदेखील होऊ नये अशी ज्यांची इच्छा, त्यांना वरीलप्रमाणे सद्गुरूंची आज्ञा ऐकताच वज्राघात झाल्यासारखे वाटले. दुःखाक्रांत होऊन हात जोडून खाली मान घालून अश्रू ढाळीत ते स्तब्ध राहिले. आपले मनोगत श्रीगुरूंना उकलून सांगण्याचे मनोधैर्य त्यांना होईना. परंतु सर्वांतर्यामी वास करणाऱ्या गुरुवर्यांनी ते जाणले व म्हणाले, शिष्यश्रेष्ठा, तुझा आशय मला कळला. पण श्रीरामरायाचे कार्य करण्यास सर्वस्वी समर्थ असलेल्या तुला त्यांच्या मर्जीविरुद्ध उगीच ठेवून घेतले तर त्यांना मी काय म्हणून उत्तर देऊ? तसेच संपूर्ण ज्ञान झालेल्या तुझ्यासारख्याने अशा तऱ्हेने विचार व्यक्त करावा हेही उचित नाही. तुझ्या मनातून माझी सेवा करावयाची आहे, पण श्रीरामरायाचे कार्य करणे व लोकसंग्रह करणे म्हणजे माझीच सेवा नव्हे का? हजारो मैलांच्या पलीकडे जाऊन लोकोद्धाराचे कार्य तू करीत असताना त्यात विघ्नाचा संभव जरी निर्माण झाला तरी मी स्वतः तेथे प्रगट होऊन सर्व विघ्नांचा परिहार करीन याची मनी खात्री बाळग. तेव्हा कोणत्याही विचाराच्या अधीन न होता तू माझ्या आज्ञेप्रमाणे उद्याच प्रयाण कर. माझा तुला पूर्ण आशीर्वाद आहे. अशा प्रकारे त्यांची समजूत घातली व हे करीत असताना श्री महाराजांनी ब्रह्मानंदास गुरुप्रसाद म्हणून एक जरीची कफनी, डोक्यावरील एक टोपी, पायातील पादुका जोड, हातातील कुबडी व लक्ष्मीप्रसाद म्हणून एक दुंडा पैसा देऊन त्यांची बोळवण केली. ब्रह्मानंदांनी या सर्व वस्तूंचा भक्तिभावाने स्वीकार केला. आणखी एकवार सद्गुरुनाथांच्या चरणावर मस्तक ठेवले व त्यांची आज्ञा शिरसावंद्य करून तेथून जे ते अदृश्य झाले ते त्या दिवशी पुन्हा कोणाच्याही दृष्टीस पडले नाहीत. त्यांनी एकांत स्थळ गाठले व तेथे बसून सद्गुरुनाथांचे ध्यान करून सद्गुरुवियोगाच्या दुःखाचा विसर पाडण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मायलेकरांचीच ताटातूट ती, मग समाधान तरी कसे लाभावे? खूप खटपट करूनदेखील समाधान लाभेना. गुरुआज्ञा उल्लंघन करण्याची तर सोयच नव्हती. सद्गुरुनाथांना सोडून जाण्यास मन कबूल होईना, नव्हे तो विचारच मनाला सहन होईना. अशा दुहेरी पेचात सापडून ब्रह्मानंद परमदुःखी झाले व ते सद्गुरुनाथांच्या ध्यानात मग्न झाले. असो. साधकहो, श्री महाराजांना सोडून जाण्यास परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांचे मन तयार होईना. त्यामुळे ते एकांतस्थळी जाऊन बसले. मध्यरात्री श्री महाराज परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या सांत्वनास गेले व श्री गुरु महाराजांच्या सुंदर सगुण मूर्तीचे ध्यान करीत परमपूज्य श्री महाराजांनी आपली जन्मभूमी कर्नाटक येथे प्रयाण केले.
ही घटना आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.